संगमनेरमध्ये ठाकरे गटाच्या बैठकीत राडा, लोकसभा उमेदवारासमोरच भिडले शिवसैनिक. अहमदनगरमध्ये शिवसेना ठाकरे गटातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलेला आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील संगमनेर येथील एका कार्यक्रमात उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक एकमेकांना भिडले. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे ठाकरे गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यासमोरच हा सगळा प्रकार घडला. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यासमोरच शिवसैनिक भिडले आणि उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. शिवसैनिकांनी यावेळी एकमेकांना शिवीगाळ करत मारहाण करण्याचा प्रयत्न केला. भाऊसाहेब वाकचौरेंच्या शिवसेना प्रवेशामुळे संगमनेरचे शिवसैनिक आधीच नाराज होते. त्यांची ही खदखद या कार्यक्रमात बाहेर आली. 2014 साली शिवसेना सोडून काँग्रेस प्रवेशानंतर भाऊसाहेब वाकचौरे यांनी अनेक शिवसैनिकांवर गुन्हा दाखल केला होता. त्याचाच राग शिवसैनिकांमध्ये आहे. भाऊसाहेब वाकचौरे यांना याचा नाराजीचा सामना करावा लागत आहे. मिळालेल्या माहितीनुसार लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाऊसाहेब वाकचौरे कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी यांनी सुरू केलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर भाऊसाहेब वाकचौरे यांनी निवडणुकीची रणनीती आखण्यासाठी संगमनेरमध्ये कार्यकर्त्यांना बोलावलं होतं. त्यानुसार अनेक कार्यकर्ते एकत्र आले. या बैठकीत काही पदाधिकाऱ्यांनी जुने वाद उकरून काढले. त्यावरून दोन गट आमनेसामने आले. दोन्ही गटातील पदाधिकारी एकमेकांच्या अंगावर धावून गेले. यावेळी वाद वाढू नये म्हणून भाऊसाहेब वाकचौरे यांनी मध्यस्थी करत गोंधळ कमी करण्याचा प्रयत्न केला. मात्र ठाकरे गटातील अंतर्गत मतभेद या निमित्ताने बाहेर पडले. पक्षातील या मतभेदांमुळे वाकचौरे यांनाही निवडणूक जड जाणार की काय अशी चर्चा रंगू लागलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Ahmednagar.